हॅलो मित्रांनो, H R S Travelers आपलं हार्दिक स्वागत. आपण आहोत महाबळेश्वरमध्ये आणि आपण जात आहोत महाबळेश्वरमधला प्रसिद्ध पॉईंट ऑर्थर सीट पॉईंटकडे. या व्हिडिओमध्ये आपण ऑर्थर सीट पॉईंटसोबतच इतरही काही पॉईंट्स पाहणार आहोत.
हम्म.
ऑर्थर सीट पॉईंटकडे जात असताना वाटेतच आपल्याला हा पॉईंट लागतो, ज्याचं नाव आहे marjorie point. मित्रांनो, इथून आपल्याला पश्चिम घाटातल्या सह्याद्री पर्वतरांगांचं आणि कोकणातल्या खोऱ्यांचं अप्रतिम दृश्य दिसतं. इथून दिसणारा नजराना आपल्याला अक्षरशः थक्क करतो. हिरवेगार झाडं, खोल दऱ्या आणि दूरवर पसरलेले डोंगर हे सगळं पाहताना असं वाटतं की आपण एखाद्या चित्रामध्ये शिरलो आहोत. मित्रांनो, मर्जोरी पॉईंटचं नाव ब्रिटिश काळातील मर्जोरी नावाच्या स्त्रीच्या नावावरून पडले आहे. असे मानले जाते की ती नेहमी ध्यानासाठी आणि विश्रांतीसाठी येथे येत असे. ब्रिटिशांनी महाबळेश्वरला आपलं उन्हाळी ठिकाण बनवलं होतं आणि marjorie point त्यांच्या आवडीचं ठिकाण होतं. इथून दिसणारं कोकणाचं दृश्य आणि सह्याद्रीचं सौंदर्य त्यांना इतकं आवडलं की त्यांनी इथेच थांबून निसर्गाचा आनंद घ्यायला सुरुवात केली. आणि मित्रांनो, आजही हे ठिकाण तितकंच लोकप्रिय आहे. मित्रांनो, आता आपण आपली गाडी पार्क करून ऑर्थर सीट पॉईंट पाहण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी ऑर्थर सीट पॉईंटसोबतच इतरही काही पॉईंट्स आहेत, जसं की आपण आता आपण समोर पाहतोय हा बोर्ड आहे, म्हणजे हा जो पॉईंट आहे तो आहे हंटिंग पॉईंट.
Hunting point.
आणि मित्रांनो, ब्रिटिश काळात ब्रिटिश अधिकारी या ठिकाणी किंवा या ठिकाणाचा वापर हे शिकारीसाठी करत होते. इथूनही सह्याद्री पर्वत जो आहे, विशाल सह्याद्री पर्वताचं अतिशय मोहक असं रूप या ठिकाणी दिसतं.
हम्म.
मित्रांनो, हा आहे इको पॉईंट. इथं उभं राहून आपण जर जोरात ओरडलो तर आपला आवाज हा खोऱ्यातून परत येतो, म्हणजे या ठिकाणी इको जो आहे तो जनरेट होतो. यासोबतच मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सावित्री नदी जी आहे ती पाहता येते आणि त्यासोबत जो कॅस्टल रॉक आहे तो सुद्धा या ठिकाणी पाहता येतो.
हा आहे कॅस्टल रॉक. अतिशय खोल दरी इथं या ठिकाणी आहे. त्यानंतर हा आहे malcolm point. मित्रांनो, या malcolm पॉईंटपासून आपल्याला ऑर्थर सीट पॉईंट पाहता येतो.
हो.
त्यासोबतच इथून आपल्याला तोरणा किल्ला जो आहे तोही पाहता येतो, प्रतापगड पाहता येतो आणि सावित्री व्हॅली जी आहे ती इथून दिसते. तर हे आपल्याला इथं समोर दिसतंय कॅन्टिलिव्हरसारखं, कॅन्टिलिव्हरच तो. हा आहे ऑर्थर सीट पॉईंट आणि इथूनच आपल्याला तोरणा गड म्हणजे तोरणा किल्ला आणि प्रतापगड हे दोन किल्ले
हं? हो.
दुर्बिणीच्या मदतीनं पाहता येतात. आणि त्यासोबतच जी सावित्री व्हॅली आहे, म्हणजे ज्या ठिकाणी सावित्री नदी हे जिथून वाहते ती सावित्री नदीसुद्धा अतिशय सुंदर अशी दिसते. हे सावित्री व्हॅली आहे आणि आपण पाहू शकतो की सावित्री नदी जी आहे ती इथून वाहत आहे. मार्च महिना आहे त्यामुळे नदी कोरडी आहे. मित्रांनो, हा आहे tiger spring point. या ठिकाणी नैसर्गिक पाण्याचा जो झरा आहे, अतिशय स्वच्छ आणि थंड पाणी या ठिकाणी आजही उपलब्ध आहे. पूर्वीच्या काळामध्ये जे प्राणी आहेत, वाईल्ड ॲनिमल्स आहेत, हे वाईल्ड ॲनिमल्स ह्या पाण्याचा पिण्यासाठी उपयोग करत होते. आता आपण जाऊया त्या पाण्याच्या झऱ्याकडे. त्या अगोदर इथून जे व्ह्यू पॉईंट्स दिसतात किंवा जी दृश्य दिसतात तीही आपण पाहूया. आणि हाच तो नैसर्गिक पाण्याचा झरा, जेथील पाणी थंड, स्वच्छ आणि चवीला सुद्धा अतिशय चवदार असं हे पाणी आहे.
पाणी हे पिऊ ना, हे हे पिऊ ना. हे झरा आहे का पाण्याचा?
हा नैसर्गिक पाण्याचा झरा आहे. हे पहा, हे स्वच्छ पाणी.
मित्रांनो, ऑर्थर सीट पॉईंटकडे जाताना आपल्याला अशा पद्धतीची ही स्टॉल्स पाहायला मिळतात, ज्या ठिकाणी नाश्ता, चहा तसेच थंड पेय यांची सोय केलेली आहे. आणि आता आपण आलेलो आहोत ऑर्थर सीट पॉईंटच्या जवळ. मित्रांनो, ब्रिटिश अधिकारी सर ऑर्थर जे होते हे या ठिकाणी येऊन बसत. ह्या ठिकाणी जी असणारी सावित्री नदी आहे, या सावित्री नदीमध्ये सर ऑर्थर यांच्या पत्नी आणि मुलाचा पाण्यामध्ये बुडून, या नदीच्या पाण्यामध्ये बुडून मृत्यू झालेला होता आणि त्यामुळे सर ऑर्थर हे या ठिकाणी येऊन बसायचे. मित्रांनो, इथून दिसणारं दृश्य जे आहे सह्याद्री पर्वताचं, हे अतिशय सुंदर असं दृश्य दिसतं. इथून आपल्याला कॅस्टल रॉक आणि सावित्री नदी हे दोन्ही दिसतात. मित्रांनो, इथून पाहिल्यानंतर आपल्याला जे सह्याद्री पर्वताचं स्वरूप आहे किंवा सह्याद्री पर्वताचं जे रूप आहे हे पाहायला मिळतं. प्रचंड उंच दऱ्या, डोंगर, त्यामध्ये हिरवीगार झाडी अशी ही दृश्य इथून पाहायला मिळतात. ऑक्टोबर महिना असेल किंवा पावसाळ्यामध्ये या ठिकाणी ह्या जो तळ आपल्याला आत्ता दिसतोय मार्च महिन्यामध्ये, हा तळ आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये पाहता येत नाही. प्रचंड धुकं या ठिकाणी असतं. ऑर्थर सीट पॉईंटचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे जर एखादी हलकी वस्तू आपण जर या ठिकाणी टाकली खाली या दरीमध्ये, तर हवेच्या दाबामुळे म्हणजे हवेच्या प्रेशरमुळं ती वस्तू खाली न पडता वरती येते. म्हणजे एवढं हवेचा प्रचंड दाब या ठिकाणी आपल्याला जाणवतो सुद्धा. विस्तीर्ण अशा सह्याद्री पर्वताच्या रांगा या आपल्याला इथं पाहायला मिळतात. मित्रांनो, सह्याद्री पर्वताचं रूप जर आपल्याला पाहायचं असेल तर महाबळेश्वरपेक्षा दुसरं कोणतंही उत्तम ठिकाण नाही असं या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. तर मग मित्रांनो, आपण सुट्टीमध्ये फिरण्यासाठीचं डेस्टिनेशन शोधत असाल तर महाराष्ट्रामध्ये जे प्रसिद्ध अशी पिकनिक स्पॉट्स आहेत त्याच्यामध्ये सर्वात वरच्या क्रमांकावरती म्हणजे क्रमांक एक वरती असेल महाबळेश्वर. तर नक्कीच आपण या महाबळेश्वरला भेट द्या.